नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण durgadi किल्ला पाहणार आहोत व त्याविषयी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील जेवढे किल्ले आहेत तिथला सर्वात प्रथम किल्ला असावा की जिथे व्हिडिओ शूट करण्यास सक्त मनाई आहे व तेथील सिक्युरिटी गार्ड असतील जे पोलीस असतात ते आपल्या मोबाईलमधून किंवा कॅमेऱ्यामधून व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई करतात आणि जर का एखाद्याने काढले असेल तर ते पूर्ण डिलीट करायला लावतात. हे माझ्यासोबतही झालेलं आहे इथे, म्हणून मी आता हे मित्रांनो फक्त बॅक कॅमेऱ्याने सर्व शूट केलेलं आहे व व्हॉइस ओव्हर मी आता करत आहे. स्वराज्याच्या आरमाराची सुरुवात ज्या किल्ल्यावर झाली तेथे व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई असणे हे कितपत योग्य आहे मित्रांनो? तुम्हाला जर चुकीचे वाटत असेल तर जरूर कमेंट करून कळवा. महाराष्ट्रातील एकमेव किल्ला असा असावा की जिथे शूट करण्यास मनाई आहे. तर चला आता मित्रांनो, याच्या पुढे आपण किल्ल्याविषयी माहिती पाहणार आहोत. या मार्गावर पूर्वी दरवाजा होता, यालाच गणेश दरवाजा म्हणून ओळखले जात होते. येथे गणेशाची मूर्ती आहे. दुर्गाडीच्या लहानशा किल्ल्यावर दुर्गामातेचे मंदिर आहे, त्यामुळे येथे भक्तांचा नेहमीच राबता असतो. मंदिरात पूर्वीच्या देवताचा तांदळा असून नव्याने बांधलेली मूर्तीही आहे. durgadi किल्ला आणि कल्याण बंदराची निर्मिती हिंदू क्षत्रिय मराठा सातवाहन राजांनी हजारो लाखो वर्षापूर्वी केली आहे. कल्याण शहर उल्हास नदी खाडी किनारी वसले आहे. सातवाहनांच्या राजवटीमध्ये कल्याण बंदर खूप प्रसिद्ध होते. मध्य पूर्व देशातील तसेच रोमपर्यंत चालणाऱ्या व्यापाराचे कल्याण हे केंद्र होते. कल्याण बंदरामध्ये येणारा व्यापारी माल येथून नाणेघाट मार्गे जुन्नर तसेच प्रतिष्ठान सध्याचे पैठण या राजधानीकडे रवाना होत असे. बोरघाटाजवळ उगम पावणारी उल्हास नदी वसईजवळ समुद्राला मिळते. उल्हास नदीला कसारा घाटाजवळ उगम पावणारी भातसाई नदी तसेच माळशेज घाटातून वाहत येणारी काळ नदी येऊन मिळते. त्यामुळे खाडीला भरपूर पाणी असते. हे जागृत देवतेचे मंदिर आहे. या ठिकाणी शिर्के सातवाहन काळामध्ये प्रत्यक्षात दुर्गादेवी प्रकट झाली, तेव्हापासून या ठिकाणी हे मंदिर आहे.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा शेतमाल याच कल्याण बंदरातून देशविदेशामध्ये निर्यात केला जात असे. कल्याण बंदर हे जागतिक पातळीवरील सर्वात मोठे आणि प्रसिद्ध व्यापारी बंदर आहे. शिर्के सातवाहन राजांनी कल्याण बंदर आणि durgadi killa परिसरमध्ये मराठा सातवाहन साम्राज्याचे पहिले आरमार, नौसेना, समुद्रसेना बंदर स्थापन केले. त्याचबरोबर कल्याणसारखे महत्त्वाचे बंदर परिसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी येथे किल्ला दुरुस्ती करण्याचे आदेश दिला. आबाजी महादेवांना येथे किल्ला दुरुस्त करताना खोदकामात अमाप द्रव्य सापडले. दुर्ग बांधत असताना द्रव्य मिळावी ही दुर्गादेवीचीच कृपा. durgadi किल्ल्याच्या आश्रयानेच शिवाजी महाराज यांनी आपले आरमार उभारण्यासाठी येथे गोदी निर्माण केली. या गोदीतून लढाऊ जहाजांची निर्मिती केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याकरिता पोर्तुगीजांचे सहाय्य घेतले. निर्माण झालेल्या आरमाराने पुढे मुंबईच्या इंग्रजांना, वसईच्या पोर्तुगीजांना व जंजिराच्या सिद्दीला दहशत बसवली. छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या durgadi किल्ल्याचा आश्रयाने भारतीय आरमाराचा पाया घातला. मंदिराजवळ गडाच्या खाडीकडील भागाकडे तटबंदी व बुरुजाचे अवशेष आहेत. गडावरील अवशेष मात्र काळाच्या ओघात लुप्त झाले आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.